नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज जे ऊन पडलं आहे ते बरेच दिवसानंतर किंवा महिन्यानंतर म्हणता येईल असं फ्रेश ऊन आपल्याला दिसतं आहे. आणि आपण जो बाग पाहतोय बघा, हा बाग जो आहे तो खूप जास्त खतम झालेला बाग होता. म्हणजे खोडं खोडं वर शेंडे राहिले होते फक्त. याचा बागेचा आपल्याकडे फोटो नाही आहे आधीचा, जे पूर्ण झाकलं होतं, इथं ऊन बिलकुल पडत नव्हतं. आता तुम्हाला लक्षात येतं आहे, ऊन प्रत्येक झाडाखाली ऊन पडतं आहे, ऊन बिलकुल पडत नव्हतं. आणि त्यानंतर झाडाची अवस्था इतकी बिकट होती की जे सी बी बोलवायचाच राहिलेला होता फक्त. आता हे जे सी बी जे सी बीचा तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलेला आहे, तर ते आता काय तुमचा विश्वास पटो नाही पटो, माझं काम आहे सांगायचं. तर इथे जे सी बी लावण्याची शेतकऱ्याची शंभर आणि एकशे एक टक्के मानसिकता झाली होती. फक्त आपण त्यांना एक सहा महिन्याचा अवधी मागितला. सहा महिन्यामध्ये आता हे शेतकरी काही लांबचे नाही आहे, यांचे जे जुने बाग आहे आपल्याकडे बघा, इकडे लांबवर त्यांच्याकडे दो जवळपास दोन हजार झाडं आहे. त्यातले हे चारशे झाडं उपटून टाकायचे होते, कारण बरेच वय पण झालं होतं झाडाचं. झाडाचं वय जवळपास माझ्या मते सतरा अठरा वर्षाचं झाड आहे. खोडावरून तुमच्या लक्षात येते, पण खोडं जे आहे ते कमकुवत राहण्याचं कारण म्हणजे ह्या बागेचे दोन वर्षापासून फळं नसल्यामुळं ट्रीटमेंटच पूर्ण बंद झाली होती. आणि आज जे तुमच्यासमोर झाडं दिसते एकदम ताजे, पानाची रुंदी, आतमधला फुटवा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. तर हे कटिंग जे आपण केली, टॉप कटिंग म्हणतो, हार्ड कटिंग म्हणतो आपण त्याला, ही प्रॉपर झाली, एकदम परफेक्ट झाली. म्हणजे कुठून कट बसायचा, किती कट बसला पाहिजे, कुठल्या महिन्यात झाला पाहिजे, ह्या सर्व गोष्टीचं नियोजन आपण परफेक्ट केलं. त्यानंतर हे करूनही काय होते, बरेच लोक असे करतात कटिंग, कटिंगवाल्यांची काही चूक नसते, पण त्यानंतर आहे ना त्याच्यावरचे जे किडी व्यवस्थापन आहे आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ते जर चुकलं तर बाग त्याच्यानंतर तीन ते चार महिन्यामध्ये काढून टाकावा लागतो, कारण याच्यामध्ये फांद्या मरण्याची शक्यता भरपूर असते. आपण इथे आता कट बघूया कुठे बस बसला होता. हा जो कट आहे, हा कट बसल्यानंतर ह्या ज्या फांद्या वाढल्या, ह्या फांद्या मरण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं इथे आपण जर कंट्रोल केलं मग तर याच्यानंतर हे झाड तुम्हाला त्रास देतच नाही. आणि अशा प्रकारे एकदम परफेक्ट आहे झाड वाढलेलं आहे. आणि ह्या पुढच्या जूनला याच्याकडून आपण अपेक्षित सात ते आठ कॅरेटचा माल घेणार आहे शंभर टक्के. बाग अंदाज घेऊन घ्या. ह्याच बागेचा व्हिडिओ आपण परत जूनमध्ये सुद्धा बनवूया, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या बागेबद्दल विचार करता येईल. आणि तुम्हाला जिथे जिथे अशा बागा अडचणीच्या बागा झालेल्या आहे, पंधरा वीस वर्षाचा बाग झाला आहे, बाग फुटत नाही तीन चार वर्षापासून, काडी भरपूर झालेली आहे किंवा शेंड्यालाच माल लागतो आहे, अशा बागांना तुम्हाला कट.